मोडनिंब येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघाचा जेष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्कार सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. मोडनिंब येथील श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयात श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघ मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्कार सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांना ज्येष्ठ नागरिक संघाकडून ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच डॉक्टर अनिल गोळवलकर, सुभाष वेदपाठक, भीमराव मोरे, शिवाजी सुर्वे यांच्यासह अन्य ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसेच यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जय हनुमान तालीम संघाला आमदार फंडातून दहा लाख रुपये निधी दिल्याबद्दल आमदार शिंदेंचा यावेळी जय हनुमान तालीम संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तसेच आमदार बबनराव शिंदे व ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे, सचिव भीमराव मोरे, जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, माजी सभापती शिवाजी नाना कांबळे, सरपंच लक्ष्मीताई पाटील, दत्ताबापू सुर्वे, विशाल मेहता, शंभूराजे मोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निशिगंधाताई कोल्हे, किरण तोडकरी, रविकांत शहा, सतीश शहा, पोपटभाई दोभाडा हे उपस्थित होते. तर कार्यक्रम पार पाडण्यासाठी चंद्रकांत आबा गिड्डे, भीमराव मोरे, चांगदेवभाऊ गिड्डे, रमेश भाऊ मुळी, कुमार भाऊ खडके, सुभाष माने, शिवाजी गुंड, अरुण परबत, भीमराव बिनगे यांनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शंभूराजे मोरे यांनी केले, तर सूत्रसंचालन अर्जुन बनसोडे सर यांनी केले व आभार शेखर सुर्वे सर यांनी मानले.